सर्वप्रथम केवळ गोव्यातील मराठी प्रेमी नव्हे, सर्व भारतीय भाषा प्रेमींच्या वतीनं मी दामोदर मावजो यांच्या वक्तव्याचा निषेध करतो. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दामोदर मावजेने जे प्रसिद्ध केलेलं आहे, विधान प्रसिद्ध झालेलं आहे, त्यामध्ये काय म्हणतात की तुम्ही मराठी बोलू शकता, परंतु राजभाषेच्या कायद्यामध्ये तुमचं जे स्थान आहे ते याच्यापुढे काढलं पाहिजे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की मराठी बोलू शकता, मराठी वाचू शकता, लिहू शकता, म्हणजे मराठी तुमची आई आहे, मराठी तुमची भाषा आहे, गोमंतकीयांची भाषा आहे, दामोदर मावजेंना मान्य आहे. पण ते पुढे काय म्हणतायत, ही तुमची जी आई आहे तिचं नाव तुम्हाला लावता येणार नाही कायदेशीर पद्धतीने. हा एक मोठा विनोद झाला. म्हणजे आपणच सांगायचं की ही भाषा तुम्ही बोलता, भाषा तुम्ही बोलू शकता, शिकू शकता, परंतु कायदेशीररित्या तुम्हाला तिचं नाव लावता येणार नाही. तर गोव्यातले जे तमाम सगळे मराठी प्रेमी आहेत त्यांना दामोदर मावजे जे काय बरळता आहेत त्याचं खरं म्हणजे त्यांना बऱ्याच कडक भाषेमध्ये उत्तर देता येईल. पण यापुढे आपण नुसत्या एक निषेध सभेतून न जाता हे अशा प्रकारचे जे दामोदर मावजेंना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, आमच्याकडे मराठीमध्ये वि स खांडेकरांना जो मिळाला, गोव्या भारतामध्ये ज्यांना ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले त्या सगळ्या लेखकांचं एक महत्त्व काय सामान्य, की ह्या सगळ्यांकडे मानवता, सहिष्णुता, सर्वांप्रती सहानुभूती, राष्ट्रावरचं प्रेम हे सगळे गुण होते. आणि मला वाटतं संपूर्ण भारताच्या साहित्याच्या इतिहासामध्ये दामोदर मावजे हे पहिले ज्ञानपीठ पुरस्कार असतील की ज्यांनी पुस्तकं लिहिली असतील खूप, परंतु आपल्या जीवनातून, आपल्या वाणीतून भारतीय भाषांचा द्वेष कसा करावा याचं विष ओकणारा हा पहिला ज्ञानपीठ पुरस्कार. तेव्हा त्यांनी काय केलं याच्यामध्ये की गोव्यामध्ये आता गेल्या 10-15 वर्षामध्ये हे जे कोणी म्हातारे आहेत त्यांना काही दिसत नाही. आम्ही तरुणामध्ये महाविद्यालयामध्ये जातो म्हणून तुम्हाला सांगतो की गोव्यामध्ये नवी तरुण पिढी जी आहे ती कोकणी बरोबरच मराठीमध्ये उत्तम साहित्य लिहिते आहे. यावर्षी गोवा मराठी अकादमीनं 90 मराठी पुस्तकं छापली गोमंतकीय लेखकांची. दरवर्षी साधारणतः 50 ते 60 पुस्तकं गोमंतकामध्ये मराठी लेखक आपले प्रसिद्ध करतात. असे 2016 पासून आणि त्याच्या पूर्वी, त्यामुळे मराठी लेखकांची एक सशक्त तरुण पिढी तयार होते आहे. इथं जवळजवळ 2-2 हजार तरुण विद्यार्थी सृजन संगममध्ये जमून जे 2 दिवसांचा सोहळा करतात तो दामोदर मावजेने बघावा. आणि मराठी भाषा ही तरुणांनी आता आत्मसात केलेली आहे, तरुण त्याच्यामध्ये लिहिता आहेत. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही हे जे विधान करून मराठीचं अजिबात नुकसान करत नाही, तुम्ही कोकणीचं नुकसान करणार आहात. कारण कोकणीमध्ये लिहिणारे पुंडलिक नायकापासून दामोदर मावजोपर्यंतचे सगळे लेखक आहेत, ते मराठी मातेचं साहित्याचं दूध पिऊन ते कोकणी लिहून मोठे झालेले आहेत. आता तुम्ही काय करता आहात? आता तुम्ही ही जी नवीन पिढी आहे ती मराठीकडे जाते आहे. आणि तुम्हाला खरंच सांगतो, आपल्या गोव्यामध्ये जे जे प्रॉब्लेम तरुणांचे दिसत आहेत, मग ते ड्रग्ज असतील, अपघाताचे असतील, रेपचे वगैरे असतील, हे सगळे प्रॉब्लेम निर्माण होण्याचं कारण काय? मराठी संस्कृतीचं जे काही मौलिक अमृत आहे संस्कारांचं, ते नीट पोहोचलं जात नाही. त्यामुळे खरी गरज कुठली आहे? मराठी ही संस्कृतीची आणि संस्काराची भाषा असल्यामुळे ती सर्व मुलांना जर आत्मसात करायला लावली, मराठी साहित्य त्यांना द्यायला जर त्यांनी वाचलं, तर आज हे जे गोमंतकामध्ये एक विष निर्माण होत आहे त्याच्यावरचं उतारा म्हणून मराठी संस्कृती लोकांपर्यंत गेली पाहिजे. त्यासाठी मराठी साहित्याचा अभ्यास झाला पाहिजे. आणि मी त्यांना एक सांगू इच्छितो, तुम्ही हे जे मराठीवर घाव घातलेले आहेत ते मराठीवर नाहीत. सगळ्या गोमंतकीयांच्या वतीनं मी सांगू इच्छितो की तुम्ही मराठीवर केलेला हा आघात म्हणजे आमची गोमंतकीयाची संस्कृती रुजवणारे संत सोहिरोबानाथ आंबिये, ज्यांनी संत साहित्य निर्माण केलं. मराठीला संतांची परंपरा आहे. तुम्हाला कदाचित तुमच्या भाषेत संतांची परंपरा नसेल, ही परंपरा त्याच्यावर तुम्ही आघात केलेला आहे. गोमंतकाच्या स्वातंत्र्य लढ्याचे पहिले उद्गाते बारदेशमध्ये येऊन इन्क्विजिशनला उत्तर देणारे छत्रपती शिवाजी महाराज, तेव्हा पहिल्यांदा येणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची संस्कृती आणि त्यांची भाषा, त्यांच्यावर तुम्ही आघात केलेला आहे. इथं वर्तमानपत्रामध्ये टिळकांची एकंदर भूमिका रुजवणारे भारतकार हेगडे देसाई, त्यांच्यावर तुम्ही आघात केलेला आहे. इथले सगळे जे मराठी लेखक मोठे आहेत त्यांच्यावर आघात केलेला आहे. त्यामुळे तुम्ही काय केलेलं आहे नीट समजून घ्या. गोमंतकामध्ये अतिशय ज्याला आपण म्हणू नव्या शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय भाषा मुलांनी शिकल्या पाहिजे असं नवीन शिक्षण, मला वाटतं त्यांनी वाचलेलं नसावं. नवीन शैक्षणिक धोरण जे केंद्र सरकारनं केलेलं आहे तेव्हा त्याच्यामध्ये भारतीय भाषा यांनी इंग्रजीवर कधी लढा आपलं गरळ ओकलेलं दिसत नाही. गोव्यामध्ये फ्रेंच आणि पोर्तुगीज मुलं शिकतात, त्याच्या विरुद्ध यांना काही दिसत नाही. पाश्चात्य संस्कृती इथं सगळे समुद्र किनाऱ्यावर ते सगळं जे गरळ ओकलं जात आहे हे यांना दिसत नाही. आणि संस्कृती रुजवणारी मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा, मराठी पराक्रमी वीर छत्रपती शिवाजी महाराज सारखे, मराठी संत परंपरा याच्यावर तुम्ही आघात करता. त्यामुळे एक गोष्ट चांगली झाली की थोडे निद्रस्त असलेले मराठी जे आहेत, तेव्हा याच्यापुढे मला वाटतं त्यांना उत्तर एकच की आपले जी तरुण पिढी आहे त्यांना मराठीमध्ये गुंतवणं.
तरुण पिढीनं जागं होणं, गावागावामध्ये मराठी कार्यक्रम होणं आणि मराठी संस्कृती रुजवणं. आणि मला खात्री आहे की जी गोष्ट समाजाच्या हिताची असते त्यांनी कितीही जाळली, मोडली, तोडली तरी ती मोडू शकत नाही, जाळली शकू शकत नाही. मराठी भाषा ही गोमंतकीयांना अतिशय सुंदर, अप्रतिम, संस्कारक्षम जीवन जगायला शिकवते. तर ती जर उपयोगाची आहे तर ती इथं राहील. ती राहण्यासाठी इथल्या सगळे गोमंतकीय जे तरुण आहेत त्यांना पूर्ण जागा करण्यासाठी. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे यांनी जे जागा केलंय ते कशासाठी? ते म्हणाले की कायद्यामध्ये दुरुस्ती करा. आमचंही म्हणणं आहे कायद्यामध्ये दुरुस्ती करा. ती कुठली? नुसतं सहभाषेचं स्थान जे दिलेलं आहे ते मराठी भाषेला राज्यभाषेचं स्थान तुम्ही द्या, ही दुरुस्ती करा. या दुरुस्तीसाठी गोमंतकातील केवळ मराठी प्रेमी नव्हे तर मराठी बरोबर चाललेले कोकणी प्रेमी सुद्धा आहेत. मराठी द्वेषी म्हणत नाही, कोकणी प्रेमी आणि मराठी प्रेमी, सगळ्या भारतीय भाषांचे प्रेमी, त्यांनी गोव्यामध्ये एकत्र येऊन यापुढे मराठी भाषेला जर राजभाषेचं स्थान दिलं तर पुढे कुणी शकुनी आहेत जे ते निर्माण होणार नाहीत, एका सुईवर राहील अशा प्रकारची जमीन देणार नाही, असे दुर्योधन निर्माण होणार नाही. त्यासाठी गोमंतकातील सगळ्यांनी एकत्र येऊया आणि मराठीला, गोमंतकाला सुंदर गोवा, समृद्ध गोवा आणि संस्कृतीमय गोवा जमवणारं अशा प्रकारची जी मराठी भाषा तिला तिचं स्थान देऊया. धन्यवाद.